गेल्या चार वर्षापासून शासनाला निवेदन आंदोलन मोर्चे काढून ज्या झोपडपट्टी वासियांच्या मागण्या आहेत त्या ठिकाणी ते इमलाधारक राहतात ती जमीन त्यांच्या नावावर करणे त्यांना घरपुलता लाभ देणे त्यांना मूलभूत सुविधा देणे त्यासाठी अकोला विकास संघर्ष मंच गेल्या चार वर्षापासून शासनासोबत लढत आहे आणि त्याचसाठी आज आम्ही अकोला विकास संघर्ष मंचच्या माध्यमातून अकोला शहरातील हिमलाधारकांसोबत सगळ्या शहरातील झोपडपट्टी वाशियांसोबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की आम्ही राहतो त्या ठिकाणी आमची जागा आमच्या नावाने करा नागपूर महानगरपालिकेत झालं तसंच अकोला महानगरपालिकेतसुद्धा करा शासनाचे जे जी आर आहेत त्या जी आरची अंमलबजावणी करीत कर अंमलबजावणी करण्याकरता इथल्या प्रशासनाने पुढाकार घ्यावा त्याकरिता आम्ही आज जिल्हा अधिकारी साहेब त्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत